Uddhav Thackeray आणि राज ठाकरे महाराष्ट्रामध्ये एकत्रित येतील अशा पद्धतीच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा मागल्या काळामध्ये चालू होत्या, त्या आजही आहेत. परंतु आता आणखी वेगळ्या पद्धतीच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये पाहायला ऐकायला मिळतात. त्याचं कारण असं आहे की मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे बंधू एकत्रित एका स्टेजवरती आले, इतरही पक्ष आले, इतर संघटना पण होत्यामध्ये होत्या, परंतु विशेष करून राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्या मनोमिलनाची चर्चा महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्याचा अर्थ असा काढला गेला की महाराष्ट्रामध्ये आता एकवेळेस राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्रित येतील आणि मराठी माणसाला कोणी वाली नव्हतं असं वाटणाऱ्या लोकांसाठी ही एक चांगली गोष्ट वाटत होती आणि ते एकत्रित आले, कार्यक्रम व्यवस्थितपणे झाला आहे. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये काही प्रतिक्रिया ऐकल्याच्या नंतर लक्षामध्ये येऊ लागलं की मागल्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला युती संदर्भातल्या चर्चा झाल्या त्यावेळेला Uddhav Thackeray यांचा रिस्पॉन्स फारसा दिसत नव्हता, राज ठाकरे यांचा रिस्पॉन्स होता, म्हणजे मनसे रिस्पॉन्स द्यायची परंतु शिवसेना रिस्पॉन्स देताना देताना दिसत नव्हती. परंतु आज परिस्थिती थोडी पालटल्यासारखी वाटते. आत्ता Uddhav Thackeray हे रिस्पॉन्स देतात परंतु राज ठाकरे रिस्पॉन्स देण्याच्या मूडमध्ये नाही आहेत असं दिसायला लागले. कारण राज ठाकरे यांनी सांगितलेलं की आम्ही एकत्रित आलो होतो ते मराठी या मुद्द्यावरती त्याला राजकीय दृष्टिकोनातून पाहू नका, त्याचे राजकीय अर्थ काढू नका. परंतु Uddhav Thackeray मात्र या बाबतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिक्रिया देत असताना सकारात्मक देत आहेत. मग जर एक काळी मनसे शिवसेनेकडून युती भेटेल ह्या आशेनं अनेक प्रयत्न करत होती, शिवसेना रिस्पॉन्स देत नव्हती आणि आज शिवसेना रिस्पॉन्स देत असतानाही जर राज ठाकरे त्याला अनुकूल असं उत्तर देत नसतील, आज आपण राज ठाकरे हे शिवसेनेसोबत यायला तयार नाहीत किंवा त्यांनी नकार दिला असं म्हणत नाही आहोत, परंतु ते एकाच वेळेला अनेक बाजूनं अनेक ठिकाणी पाय ठेवून आहेत का असं वाटायला जागा आहे. त्याचं कारण असं आहे की मागल्या काळामध्ये एकनाथ शिंदे हे अमित शहा यांना भेटून गेले, त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, अनेक मीडियाच्या चॅनलमधून ती माहिती देण्यात आलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी असा एक त्याचा प्रस्ताव मांडलेला आहे, अशी चर्चा आहे की तुम्ही मला मुख्यमंत्री करा आणि जर तुम्ही मला मुख्यमंत्री केलं तर आज महाराष्ट्रामध्ये मनसे आणि शिवसेना एकत्रित आल्यामुळं जे नुकसान भाजपचं किंवा इतर पक्षाचं तुमचा सर्वांचं होणार आहे ते होऊ नये यासाठी मी प्रयत्न करेन. जर असं खात्रीशीरपणे शिंदे म्हणत असतील तर कदाचित राज ठाकरे यांच्याशी त्यांची काही चर्चा झाली आहे का की मग एकनाथ शिंदे यांना जर मुख्यमंत्रीपद दिलं जाणार असेल तर त्या स्थितीमध्ये राज ठाकरे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जातील का, त्यांच्यासोबत युती करतील का, की मग एकनाथ शिंदे मनसेमध्ये येतील, म्हणजे इतरही काही राजकीय अर्थ त्याचे निघू शकतात. आणि त्यामुळंच राज ठाकरे आज तरी कुठल्या प्रकारची भूमिका देत असताना थोडं सावध पवित्रा घेत आहेत. त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की कुणीही माझ्या परवानगीशिवाय युतीवरती भाष्य करू नये किंवा कुठल्याही मुद्द्यावरती भाष्य करू नये, अशा पद्धतीचं ताकीद किंवा आदेश त्यांनी आपल्या सर्व मनसैनिकांना दिलेले आहेत. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये खरंच हे ठाकरे बंधू एकत्रित येतील किंवा येतीलच असं म्हणणं थोडं रिस्की होईल, कारण तशी परिस्थिती आज तर दिसत नाही आहे. परंतु ते येणारच नाहीत असंही आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या दोघांच्या भूमिका काय असतील ते पाहावं लागेल आणि त्यानंतरच कळेल की राजकारणाच्या पटलावरती हे दोन भाऊ एकत्रित येतील का किंवा आणखीन काय काय घडू शकतंय. एक नीतिमूल्याचं राजकारण जे मागल्या काळामध्ये होतं ते आज राहिलेलं नाही आणि मग नीतिहीन राजकारणाला शोभेल अशा पद्धतीने वागतात का की मग नीतीचं राजकारण करतात हे येणाऱ्या काळामध्ये कळेल. त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. यावरती आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा की खरंच दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येतील का, ते येणं आवश्यक आहे का, ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे का आणि नीतीला धरून किंवा नीतीला धरून काय योग्य राहील, आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.